शहरातील विजापूर नाका सदर बाजार एमआयडीसी आणि सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीत जबरीज चोरी घरफोडी व मोटरसायकल चोरी करणाऱ्या सरायत गुन्हेगाराला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दणका दिलाय एमपीडीए कायद्याच्या अन्वये स्थानबद्ध केलाय नितीन ओर्प निखिल मारुती कांबळे व तेहतीस राहणार भीमनगर सोरेगाव सोलापूर असे स्थानबद्ध केलेल्या आरोपीचं नाव आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नितीन उर्फ निखिल मारुती कांबळे याच्यावर मागील काही वर्षापासून घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याने मंडळी जमवणे मारामारी करणे दगडफेक करणे खंडणी मागणे जबरी चोरी घरफोडी मोटरसायकल चोरी विनयभंग करणे धमकी देणे दुखापत करणे साथीदारासह सा अवैध आर्थिक फायदा अशा गंभीर स्वरूपाचे वीस गुन्हे दाखल असून त्याच्या दहशतीमुळं सामान्य नागरिक व्यापारी तक्रार देण्यासाठी पुढे येत नव्हते त्याच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये त्या तडीपार आणि दोन हजार बावीस मध्ये स्थानबद्धची कारवाई करण्यात आली होती मात्र प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्याच्या सुधारणा न झाल्यानं त्याच्या विरोधात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पुन्हा स्थानबद्धतेची कारवाई केली असं सांगण्यात आलं या आरोपीची येरवडा कारागृह पुणे येथे रवानगी करण्यात आली आहे श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मिडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी